राज्यातील तब्बल 94 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास 2000 कोटी रुपये जमा होणार आहेत. Namo Shetkari MahaSanman Nidhi योजनेचा सातवा हप्ता जाहीर झाला आहे आणि यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर हसू फुललं आहे. नमस्कार मंडळी, मी पवन आणि तुम्ही पाहता ट्रेंडी गप्पा. आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत Namo Shetkari MahaSanman Nidhi Yojana म्हणजे नेमकी काय आहे, सातवा हप्ता शेतकऱ्यांसाठी का महत्त्वाचा आहे, पैसे मिळवण्यासाठी कोणत्या अटी आहेत आणि या योजनेचा शेतकऱ्यांच्या आयुष्यावर खरा परिणाम काय होतो. Namo Shetkari MahaSanman Nidhi Yojana ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अंतर्गत दरवर्षी 6000 रुपये देतं. महाराष्ट्र सरकारने यात अजून 6000 रुपयांची भर घालून शेतकऱ्यांना थेट 12,000 रुपयांची वार्षिक मदत उपलब्ध करून दिली आहे. आता एप्रिल ते जुलै 2025 या कालावधीसाठीचा सातवा हप्ता मंजूर झाला आहे. यासाठी तब्बल 1932.72 कोटी रुपये वितरित होणार आहेत आणि हा निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. योजनेबद्दल काही दिवसांपूर्वी संभ्रम पसरला होता, योजना बंद होणार का? पण आता सरकारच्या अधिकृत आदेशानंतर सर्व शंका दूर झाल्या आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांची PMS नोंदणी बाकी आहे किंवा आधार बँक लिंकिंग पूर्ण नाही अशांनाही या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आणि निधीचे पारदर्शकता वितरण व्हावे, कोणत्याही गैरव्यवहाराला वाव मिळू नये याची जबाबदारी थेट कृषी आयुक्तालयावर सोपवण्यात आली आहे. या निधीचा शेतकऱ्यांच्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो, कारण हवामानातील अनिश्चितता, बाजारभावातील चढउतार, खत बियाणांचा वाढता खर्च यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक ताण वाढतो. अशा वेळी सरकारने दिलेली ही मदत म्हणजे त्यांच्या अर्थचक्राला लागलेली थोडीशी पण महत्त्वाची चालना आहे. म्हणूनच Namo Shetkari MahaSanman निधीचा सातवा हप्ता हा केवळ आकड्यांचा खेळ नाही, तो शेतकऱ्यांच्या मेहनतीला दिलेला खरा सन्मान आहे. शेतकरी जगला तरच देश जगणार आणि या योजनेमुळे शेतकऱ्यांना जगण्यासाठी थोडाफार आधार मिळतो, हेच या निर्णयाचं महत्त्व आहे. हा व्हिडिओ तुमच्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. ट्रेंडी गप्पा चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनांची माहिती तुम्हाला वेळेवर मिळत राहील.